भारतीय जनता पार्टीचा THANELOKSABHA मतदारसंघासाठी निवडणूक जाहीरनामा लोकसहभागातून होणार आहे. निवडणूक जाहीरनामा तयार करण्यासाठी नागरिकांनी सूचना कराव्यात असे आवाहन दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेत भाजपाचे THANELOKSABHA संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांनी केले आहे. जाहीरनाम्यात सूचना करण्यासाठी पक्षाने तयार केलेल्या पोर्टलचे उद्घाटन यावेळी NAVIMUMBAI भाजप जिल्हाध्यक्ष SANDEEPNAIK यांच्या शुभहस्ते झाले. पत्रकार परिषदेत या अभियानाचे सहसंयोजक तथा खासदार डॉक्टर SANJEEVNAIK, ऐरोली विधानसभा निवडणूक प्रमुख माजी महापौर सागर नाईक, महामंत्री अनंत सुतार, भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार, संघटक सचिव विलास साठे, माजी सभापती नेत्रा शिर्के, माजी नगरसेवक शशिकांत राऊत, IT सेलचे सतीश निकम, बेलापूर विधानसभा निवडणूक प्रमुख निलेश म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. सहस्त्रबुद्धे यांनी सांगितले की मुंबई आता उत्तरेकडे सरकत असून MMRDA क्षेत्रात मीरा भाईंदर, ठाणे आणि NAVIMUMBAI ही तीन शहरे मुंबईची उपग्रह शहरे राहिलेली नसून त्यांची आता एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण झाली आहे आणि मुंबई शहराचा रुबाब आणि झळाळी अनेक संदर्भातून या तिन्ही शहरांवर अवलंबून आहे. या शहरांच्या विकासावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. त्याच दृष्टीने या तिन्ही शहरांच्या महापालिका मिळून असलेला THANELOKSABHA मतदारसंघासाठी निवडणूक जाहीरनामा तयार करण्याकामी नागरिकांकडून सूचना मागविण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या संदर्भात www.thaneloksabha.in पोर्टलचे उद्घाटन पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे. नागरिकांनी त्यांच्या सूचना कराव्यात, जेणेकरून लोकतांत्रिक पद्धतीने आणि सर्वसमावेशी विचार करून पक्षाला आपला ठाणे लोकसभेचा जाहीरनामा तयार करता येईल. सहसंयोजक डॉक्टर SANJEEVNAIK यांनी भाजप हा जनतेचा पक्ष असून लोकांच्या अपेक्षेनुसार तो काम करणारा पक्ष असल्याचे सांगितले. जिल्हाध्यक्ष SANDEEPNAIK यांनी भाजपचा THANELOKSABHA जाहीरनामा हा लोकांचा जाहीरनामा असणार असल्याचे देखील सांगितले आहे. तसेच नागरिकांनी आपल्या सूचना आणि शहर विकासाविषयीच्या अभिनव संकल्पना मांडाव्या असे आवाहन देखील केले आहे.
भारतीय जनता पार्टीने येणाऱ्या लोकसभेसाठीची आपली पूर्वतयारी काही महिन्यांपासूनच सुरू केली आहे. आज नव्या वर्षात या THANELOKSABHA क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांना या क्षेत्राच्या विकासाच्या संदर्भात जे मुद्दे, ज्या सूचना आणि जो काही त्यांचा या विषयाचा विचार आहे तो आमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल, जेणेकरून त्यातून आम्ही आमच्या पक्षाचा या लोकसभा क्षेत्राचा जाहीरनामा बनवू शकू, त्याकरता एका पोर्टलचं लॉन्चिंग या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या उपस्थितीत आपण केलेलं आहे. आणि या पोर्टलमुळे सगळ्या नागरिकांना, तो कुठल्याही भागात राहणारा असो, कुठल्याही विषयावर त्याचं मत असो, ते मांडण्याचा पूर्णपणे त्याला एक वाव या पोर्टलच्या माध्यमातून मिळाला आहे, एक संधी मिळाली आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी लोकांच्या आकांक्षांच्या अनुरूप अशा पद्धतीने आपलं घोषणापत्र किंवा आपला जाहीरनामा तयार करेल. साधारण असं आहे की आता निवडणूक जाहीर झाली की मग घोषणापत्राची तयारी सुरू होते, त्यामुळे ती जाहीर होईपर्यंत आणि जाहीर झाली तरी ठाण्याची कधी निवडणूक आहे ते आपल्याला माहिती नाही. त्याची ज्यावेळी तारीख येईल की ठाण्याची निवडणूक अमुक तारखेला आहे, त्यावेळेच्या एक 8-10 दिवस आधीपर्यंत तर या सूचना येऊ शकतात, काही प्रॉब्लेम. ठाण्याच्या या लोकसभा मतदारसंघातच मुंबईकरता आवश्यक असलेलं नवं भव्य विमानतळ उभं राहतं आहे आणि या विमानतळाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्वयंरोजगाराच्या, रोजगाराच्या संधी, स्टार्टअपना काम करण्याची वेगवेगळ्या प्रकारची दालनं ही उत्पन्न होणार आहेत आणि त्यामुळे याची माहिती लोकांपर्यंत पोचावी याकरता रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या अटल इन्क्युबेशन सेंटरच्या वतीने एक दिवसभराची परिषद सिडकोच्या सभागृहात 16 तारखेला, 16 जानेवारी हा स्टार्टअप डे मानला जातो आणि त्या दिवशी ही परिषद होणार आहे. आम्ही एअरपोर्ट अथॉरिटी, सिडको आणि सर्व संबंधित सरकारी अधिकारी आणि संस्थांच्या मदतीने हे काम करतो आहोत. ज्योतिरादित्य सिंधिया जे आपले नागरिक हवाई उड्डयन मंत्री आहेत ते आणि म्हाळगी प्रबोधिनीचे अध्यक्ष असलेले आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलं आहे.
केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे जाहीरनामे येत असताना स्थानिक ज्या ठिकाणचे मतदार मतदान करणार आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या ह्या देखील जाणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आताच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा जनतेचा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक 5 वर्षानंतर जनतेला काय हवं हा जाहीरनामा असतो आणि जाहीरनामा जो असतो तो बघून मतदार आपल्या अडचणी, आपल्या मागण्या ज्या योग्य पद्धतीने जो पक्ष मांडतो त्याच्या बाजूनं मतदान करत असतात. त्यामुळे निवडणुकीमधली ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नेहमीच इलेक्शनच्या अगोदर अशा प्रकारची नागरिकांची मागणी काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ही जाणण्याची प्रथा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण THANELOKSABHA मतदारसंघामध्ये अशा प्रकारची माहिती जनतेकडून संकलित करण्याकरता पोर्टल सुरू केलेलं आहे. जरी पोर्टल असलं तरी जनरली तो जिल्हा, ती नगरपालिका, ते वॉर्ड आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सगळ्यांच्याच ज्या समस्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड केंद्राकडचे प्रकल्प, एखादे प्रकल्प त्याच्यामधलं ॲडिशन लोकांची माहिती, एखादी माहिती मिळाल्यानंतर तो प्रकल्प अजूनही चांगला करू शकतो. त्यामुळे लोक ज्या गोष्टींचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणं, त्यांची मागणी व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त NAVIMUMBAI जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या किंबहुना त्यांच्या अपेक्षा ह्या पक्षापर्यंत पोहोचवणं आणि त्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये घेऊन मग त्या आम्ही पूर्ण करण्याचा जाहीरनामा हा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न हा NAVIMUMBAI जिल्ह्याचा असेल.
आदरणीय विनयजी सहस्रबुद्धे साहेबांनी या ठिकाणी सांगितल्या पद्धतीनं आणि संदीपजींनी सांगितल्या पद्धतीनं ही खरोखरच मला वाटतं भारतवर्षामध्ये अनेक पक्ष आहेत, लोकशाहीमध्ये तो मान्यता असेलच विषय आहे, परंतु हा भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष आहे जो जनतेकडे जातो आणि सांगतो की तुम्हाला काय अपेक्षा आहे. मला वाटतं देशामध्ये असं कुठलाही पक्ष करत नाही. लोकांनी याचं स्वागत करावं आणि जास्तीत जास्त हा जो उपक्रम आहे याला सर्वांनी सहकार्य करावं. निश्चितपणे दरवर्षी आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीलाच आपल्याला कल्पना आहे की ह्याचा प्रकल्पाची खरी जी सुरुवात संकल्पना माननीय गणेशजी नाईक साहेबांनी ही 25 वर्षापूर्वी घेतली होती. माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय आनंद सुतार साहेब हे त्या तत्कालीन त्या विषयाचे प्रमुख आजही आहेत. तेव्हापासून आजपर्यंत 25 वर्ष ह्या उपक्रमाला ते पुढे घेऊन जात आहेत. काही वर्षे माझ्या माध्यमातून, काही वर्ष संदीपजी, असे आम्ही या ठिकाणी नवी मुंबईतील खरं म्हणजे आपल्याला कल्पना की एक काळ असा होता की विद्यार्थी आत्महत्या करत होते, म्हणजे त्याचा रिझल्ट लागायच्या अगोदरच ते स्वतःचं जीवन संपत होते आणि याच्यातून कुठेतरी भीतीमुक्त, भयमुक्त त्या ठिकाणी विद्यार्थी घडावा ही समाजाची गरज आहे. आणि ती नाईक साहेबांनी लक्षात घेऊन त्यावेळेस दहावीला सराव परीक्षा प्रत्येक शाळेमध्ये असते, परंतु ही जी सराव परीक्षा आहे आपल्याला कल्पना असेल SSC बोर्डाच्या धर्तीवर असते. अनेक वेळा या गोष्टीचा उपयोग इतका चांगला झालेला आहे, मला सांगायला आनंद होतो की कितीतरी SSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले मुंबई बोर्डाचे विद्यार्थी किंवा त्याच्यामध्ये पहिला आलेला विद्यार्थी, आता ते नाही होत, पूर्वी ते पहिला, प्रथम, द्वितीय असायचे, तेच विद्यार्थी आपल्या या सराव परीक्षेमध्ये प्रथम आलेले आहेत आणि 1-2% फक्त फरक पडलेला आहे. त्याचं मला असं वाटतं की याच्यातून असे अनेक विद्यार्थी आहेत त्यांना वाटलं होतं की आपण फेल होऊ, इथून कुठला तरी विषय आपल्याला समजत नाही, 35% मार्क मिळत नाही, 10% मार्क कमी पडत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा आत्मविश्वासानं अभ्यास केला आणि ते सराव परीक्षेत पास झाले. त्याच्यामुळे मला वाटतं ही सर्वात मोठं योगदान या माध्यमातून आहे. याचा नक्कीच नवी मुंबईकरांना त्याचा विद्यार्थ्यांना उपयोग होईल.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.